पाठवलं तुमच्याकडे की बुवा तुम्ही एकदा व्यवस्थित आपली बाजू समजून सांगा म्हटलं.
हो. हो.
काय माहिती का, आमची अ, अडचण अशी आहे की आम्ही जिल्हा स्तरावर किंवा विभाग स्तरावर असे कुठले निर्णय घेऊ शकत नाही.
हो.
जे काही आहे ना, जे पॉलिसी डिसिजन्स आहेत ना, ते मंत्रालय आणि अ, आमच्या आयुक्त स्तरावर होतात आणि ते फक्त इम्प्लिमेंट करायचं काम आमचं ऑफिस करत असतं.
हो. हो.
तर तुमची ज्या काही मागण्या आहेत ना, त्या सगळ्या मागण्या ह्या धोरणात्मक स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर मंत्रालयाकडनं काहीतरी उत्तर येणं अपेक्षित आहे.
हो.
आता तुमच्या जेवढ्या काही मागण्या होत्या, आम्ही मागे पण पाठवले, आता पण पाठवले आहेत आणि त्याच्यावर काय निर्णय होईल ना, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला अ, अवगत करू.
हो. हो. हो साहेब, माझ्या मागण्या एकच आहेत साहेब.
हा.
बघा, भारतीय राज्यघटनाच्या आधारावर माझा बाप शेतकरी आणि बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुष, माझी माय भारतीय राज्यघटना.
बरोबर.
ज्या आईने मला असरताईने जन्म दिला त्यांनी मला तेच सांगितलं, तुला न्याय पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा.
हा.
तर मला एकच म्हणायचं आहे साहेब, मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर मी तुम्हाला एकच मागणी करतोय.
बरोबर, बोला. हा. हा.
माझ्या देशामध्ये राज्यात म्हणजे देशाचे प्रधानमंत्री साहेब साडेतीन कोटी लोकांना नोकरी देणार आहेत.
बरोबर.
आपल्या म राज्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हाला शब्द दिला साहेब. त्यांनी शब्द दिला तो असा, सहा महिने प्रशिक्षण घ्या, परमानंद नोकरी घ्या. आ तो इडो ऐका ना साहेब, माझा फक्त ऐकून घ्या.
बरोबर आहे.
त्यानंतर जे मुख्यमंत्री आहेत विद्यमान, त्यांनी एका वर्षापर्यंत आम्ही तुम्हाला पगार देऊ, त्यानंतर तुम्हाला आस्थापना देईल, तुम्हाला चांगलं काम केलं तर तिथंच कायम नोकरी करू. त्यानंतर आम्हाला मंगलप्रभात साहेबांनी सांगितलं, दहा लोक लोकांपैकी आम्ही पाच लाख लोकांना परमानंट करू. साहेब, माझ्या तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक जे चौदा आहे, सोळा आहे, एकोणावीस आहे, एकवीस आहे, एकवीस ए आहे, त्यानंतर तुम्हाला तेवीस आहे, त्यानंतर एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमांच्या आधारावर, त्यांनी दिलेल्या शब्दाच्या आधारावर आणि वस्ती शाळेत बारावी आणि पदवीधर जे तरुण होते त्यांना तुम्ही पोस्टाद्वारे शिक्षण दिलं आणि वस्तीतल्या लोकांना झेडपीत रूपांतर केलं. आम्ही मी स्वतःने तिसरीचा वर्ग सांभाळलेला आहे, माझ्याकडे कागदोपत्री पुरावा आहे, सगळ्या गोष्टी इडो आहेत. याच्या आधारावर आम्हाला एक लाख चौतीस हजार तरुणांना नोकरी द्यावी एवढीच विनंती करतो. आमच्यानंतर एक लाख चौतीस हजार लोकांनंतर दहा लाख तरुणांना या राज्यामध्ये नोकरी भेटावी एवढी विनंती करतो. त्यानंतर प्रधानमंत्र्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी घोषणा केली, साडेतीन कोटी लोकांना नोकरी देतो, ती पण नोकरी द्यावी. जर त्यांनी नाही दिलं, मी अन्न सोडेल, पाणी सोडेल, मग परिवार सोडेल आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा साहेब, मला जिवंत ठेवायचं का मारायचं. संविधान मान्य असेल तर आम्हाला मिळेल, नाही मान्य तर नाही मिळणार.
नाही, तुमच्या मागण्या सगळ्या रास्त आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही माझं. पण आमची जी बाजू आहे की बुवा या सगळ्या मागण्या ज्या आहेत ना त्या मंत्रालय स्तरावर डिसिजन होणार आहे.
हो साहेब.
आमच्या स्तरावर काहीच नाही डिसिजन होणार आहे.
हो.
तर आमची एक एवढीच विनंती होती आपल्याला की बुवा आपण आपली जी काही बाजू आहे ना ती आम्ही शासनापर्यंत आणि मंत्रालयापर्यंत पाठवली.
हो.
त्याच्यावर त्यांना विचार करायला काहीतरी वेळ मिळतील, ते घेतील आणि त्याच्यानंतर जी काही माहिती येईल त्याच्यानुसार आम्ही आपल्याला अवगत करू. तर आमचं म्हणणं आहे की बुवा तुम्ही तुमच्या जे काही जीव हे आहे, तुमचं जीवन महत्वाचं आहे आमच्या दृष्टीने, तर तुम्ही हे उपोषण थोडं मागे घेतलं तर बरं राहील.
साहेब, मला हो हो साहेब, माझं जीवन एकट्याचं आहे. मी एकट्याचा परिवार सांभाळण्यापेक्षा मला म्हणायचं असं आहे, मला माझ्या देशाचं संविधान वाचवणं खूप महत्त्वाचं आहे आणि माझ्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी माझ्या देशातल्या तरुणांना, माझ्या राज्याच्या तरुणांना तुम्ही न्याय द्या. एका मिनिटात मी उपोषण मागे थांबवेल. जर तुम्ही न्याय नाही दिला तर मी मरेपर्यंत हे उपोषण चालू राहील. जर समजा आपला देश स्वातंत्र्य न होता महापुरुषांनी आंदोलने केले, उपोषणं केले. जर महात्मा गांधींनी उपोषण केलं नसतं तर आपला देश स्वातंत्र्य झाला नसता. जर उपोषण केल्यामध्ये स्वातंत्र्य मिळतं तर मी स्वतः प्रशिक्षणार्थी, प्रशिक्षण घेतलं, मग मला स्वातंत्र्य द्या ना साहेब. संविधान मान्य असेल तर द्या. आपल्या देशात संविधान आहे, त्यावेळेस तर संविधान पण नव्हतं.
नाही, ठीक आहे, हरकत नाही. तुमच्या मागण्या आम्ही पाठवल्या आहेत, काय होईल अद्ययावत माहिती ना त्यानुसार आम्ही तुम्हाला अवगत करू.
हो साहेब, शंभर टक्का तुम्ही आम्हाला मायेची भूमिका ठेवा. प्रशासकीय अधिकारी आमचे माय आहेत, शासन आमचा बाप आहे, आम्ही एवढं समजू. माय बापाकडे वेळोवेळी मुलाची भीक मागेल, माझा मुलगा जिवंत ठेवायचा असेल तर तुम्ही मान्य करा, असं तुम्ही त्यांच्याकडे विनंती करा. जर त्यांना ते विचारात त्यांना वाटत असेल, बघा साहेब, ते जरी आमचे बाप असतील पण या राज्याचे किंवा देशाचे मालक नाही. या राज्याचा मालक शेतकरी आहे. या राज्याचे मालक फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुष आहेत. ते चालक आहेत. म्हणून त्यांना फक्त एकच सांगा, तुम्ही सत्तेवर असताना तुम्ही राज्य व्यवस्थित चालवा, देश व्यवस्थित चालवा आणि आम्हाला संविधानिक मार्गाने आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करा.
नक्की नक्की, तुमच्या मागण्या आम्ही त्यांच्याकडे पाठवल्या आहेत, त्याचा पाठपुरावा आम्ही करतो. ठीक आहे.
हो साहेब, हो साहेब, धन्यवाद साहेब.
ओके ओके, धन्यवाद.
हो, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आमचं चालू राहील.
Okay okay.
हो.
सैंदाणे साहेब.
सौंदाणे साहेब.
सुनील सुनील सैंदाणे.
हा,
सुनील सैंदाणे. सैंदाणे.
सौंदाणे.
सैंदाणे.
सैंदाणे.
आपले ना
उपायुक्त.
नाशिकचे उपायुक्त.
नाशिक
नाशिक.
असे उपाय.